मित्र नमस्कार. मी सुरेश कुलकर्णी. आपण बघत आहात सूर सुरी झाले. मंडळी, आज आपल्याला विशेष अमृतास्वाद देण्याची इच्छा आहे. अगदी प्रत्यक्ष गुरुमुखातून निघालेल्या काव्यामृत कणांचा आस्वाद घेण्याचं भाग्य आम्हाला सुमारे 1962-63 ते 1969-70 या काळामध्ये आणि नंतरही क्वचित प्रसंगी ज्यावेळी आम्ही काही ज्येष्ठ मंडळींसोबत म्हणजे मी इंदोर येथे जात होतो तेव्हाचे काही क्षण आठवले. तर त्या जीवनामृत कणांनी मात्र जीवन बहरून येतं हे क्षण ज्यावेळेस आठवतात त्यावेळेला. आणि आता त्यापैकी म्हणजे ज्यांच्याबरोबर मी गेलो होतो ते आमचे मित्र श्री शशिकांत कुलकर्णी. आता हे कुठे आहेत माहीत नाही, त्यावेळी ते रावेरला होते. त्याच्यानं म्हणजे काही दिवस धुळ्याला होते आणि नंतर रावेरला ते मुख्याध्यापक वगैरे झाले एका हायस्कूलमध्ये. दुसरे श्री विसुभाऊ पाताळे आणि रामकृष्ण, ज्यांना रामभाऊ लोखंडे म्हणत असत, आणि आमचे मामा गोसो कुलकर्णी, तसं PA Chaudhari साहेब जे धुळ्याला होते. तेव्हा आज त्यापैकी तसं फक्त मी सोडून कोणी त्यात हयात नाही, म्हणजे जे भेटीला गेलेलो त्यात. आणि म्हणून म्हटलं, ज्यांना आपण घेतलेल्या अमृतकणांचा किंवा त्याची चव निदान आपल्या हयातीत इतरांना देता आल्यास धन्यता वाटेल. तसं आपण कुसुममाला या संग्रहातील रामकवींच्या म्हणजे परमपूजनीय भाऊंच्या कविता ह्या वाचल्या असतील, अभ्यासल्या असतील, पण त्यांच्या त्या कवितांपैकी काही कविता प्रत्यक्ष त्यांच्याच म्हणजे गुरुमुखातून जेव्हा ऐकण्याचं भाग्य लाभतं ना, बस केवळ आणि केवळ अवर्णनीय, बस निशब्द होतं. तर त्याचं झालं असं की एकदम 1963 साल जर मला आठवलं, मी, शशी कुलकर्णी आणि विसुभाऊ पाताळे इंटरच्या परीक्षेला इंदोरला गेलो होतो. त्यावेळेला प्रकाश जोशी वगैरे तिथे होते. आम्ही रोज पेपरच्या आदल्या दिवशी रात्री माडीवर परमपूज्य भाऊंच्या दर्शनाला जायचो आणि त्यावेळी मग विचारणा व्हायची, उद्या कसला पेपर. त्या दुसऱ्या दिवसाच्या पेपरची चौकशी झाली की असंच एकदा दुसऱ्या दिवशी मराठीचा साहित्य, काव्यशास्त्र इत्यादीचा पेपर होता. त्यावेळी भाऊंनी आमच्यासमोर अगदी रसिकतेचं भांडारच खुलं केलं. जे तेव्हा कैलासवासी मनकर्णिका मातांच्या काही संस्मरणीय आठवणी ते सांगताना त्यांना भरूनही यायचं. अगदी रसभरीत काही तरुणपणाच्या, तारुण्याच्या आठवणी. ते तारुण्य कसं असतं याचं वर्णन करताना एखादं काठोकाठ भरलेलं भांडं थोडं जरी हललं तरी खाली सांडेल इतकं त्याचं वर्णन करून सांगताना आमच्या डोळ्यासमोर चित्र उभं राहायचं. आणि काही कविता स्वतःच्या त्यांनी आम्हाला म्हणून दाखवल्या, त्यापैकी मी आठवत होतो काही, मला एवढं आठवत होतं, कमलिनी गोरी परी भृंग असे काळा, ह्या ओळी आठवत होत्या. शोध शोध शोधलं, पण ते म्हणजे हे जे कुसुममाला ह्या जो कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे त्याच्यामध्ये शोधलं, त्या भृंग, कमलिनी, कुमुदिनी वगैरे बरेच शब्द आणि या शीर्षकाच्या कविता दिसल्या, पण कमलिनी गोरी परी भृंग असे काळा या नावाची कविता काही सापडेना. तेव्हा मी ठरवलं सर्व कविता अगदी सविस्तर चाळल्या आणि सापडले रे सापडले. बस असा जो काय आनंद आहे ना तो गगनात मावेना. कुसुममालेमध्ये ही कविता पृष्ठ 72वर, म्हणजे 30वी कविता आहे अनुक्रमाने, पण तिचं शीर्षक न्यायरीत आहे. नंतर काय आठवत होतं, त्यांनी गाऊन दाखवलेलं नव्या जगाचा नवा नकाशा, प्रभूजी तुला आठवू कसे, ही सुलताईंकडून म्हणून घेतलेली कविता होती. नंतर हम बने तो क्या बने, हम बने तो महाराज बने, और बनते तो क्या होता वगैरे हे आठवत होतं. पण ही कविता तीही चाळली त्यावेळेस, तीही सापडली, ती वेगळ्या नावाने आहे, ठीक है या नावाने ती कविता आहे. तेव्हा अशा ज्या काही कविता आहेत ज्या आम्हाला परमपूज्य भाऊंनी स्वतः म्हणून दाखवल्या, त्या त्यांच्या मुखातून आम्हाला ऐकण्याचं जे भाग्य लाभलं त्याचा आस्वाद आपल्यालाही घेता यावा यासाठी मी हा प्रयत्न करीत आहे. तेव्हा ऐकूया त्यांच्या कवितापैकी पहिली कविता, जी न्यायरीत या शीर्षकाने कुसुममाला या संग्रहामध्ये 72 पानावरती 30वी कविता आहे. तिचं शीर्षक आहे न्यायरीत. न्यायरीत. ती चपला चमके कृष्ण सखा तरी काळा, ती चपला चमके कृष्ण सखा तरी काळा, कमलिनी गोरी परी भृंग असे हा काळा.
हा जोडा जगती कैसा ईशे केला, छे विजोड सारा देव कुठेतरी चुकला. हा जोडा जगती कैसा ईशे केला, छे विजोड सारा देव कुठेतरी चुकला. सांगाया नव्हते कोणी त्याजला, त्यायोगे घोटाळा हा माजला. हो हो खरेच नव्हत्या त्याच्यासाठी शाळा, कमलिनी गोरी परी भृंग असे हा काळा. कमलापती काळा, कमला का हो गोरी. कमलापती काळा, कमला का हो गोरी. तो राम श्याम ती सीता पाहे गोरी. हा कृष्ण कृष्ण ही राधा चमचम बिजली. हा कृष्ण कृष्ण ही राधा चमचम बिजली, म्हणूनच जोड का ऐसी प्रभूने केली. की राग नको व्हायाला देवीचा, की राग नको व्हायाला देवीचा, जगी केला पती हा काळा नारीचा. जगी केला पती हा काळा नारीचा. ही न्यायरीत का देवाजी हो बोला, ही न्यायरीत का देवाजी हो बोला. कमलिनी गोरी परी भृंग असे हा काळा. ती चपला चमके कृष्ण सखा तरी काळा, कमलिनी गोरी परी भृंग असे हा काळा. तुम्हाला सांगतो, ह्या कविता ऐकून आम्ही दुसऱ्या दिवशी त्या मराठीच्या पेपरमध्ये असं रसग्रहण लिहायचो, भरभरून पान भरून. आम्ही सेकंड क्लास पास झालो तिघही जण. याचा आम्हाला आश्चर्य वाटतं, कधीही अभ्यास झाला नाही वर्षभरामध्ये. त्या 4-5 दिवसात जे काही झालं ते आम्ही लिहिलं. ठीक आहे, असो. पुढची कविता आहे कुसुममालेमध्ये, म्हणजे या काव्यसंग्रहामध्ये ही 161वी कविता आहे. तुला आठवू कसे प्रभूजी, तुला आठवू कसे. ही कविता एक दोन ओळी भाऊंनी म्हटल्या आणि नंतर सुलूताईंना बोलवलं आणि सुलूताईंना म्हटलं ही कविता म्हणून दाखवा म्हणून. ही कविता नुकतीच जन्माला आली होती 12 फेब्रुवारी 1963ला आणि आम्ही साधारणपणे मार्च एप्रिलच्या सुमाराला परीक्षेला तिथे गेलो होतो. तेव्हा ही ताजी ताजीच कविता होती. सुलूताईंनी आम्हाला म्हणून दाखवली. तिने जशी म्हटली तसं म्हणण्याचा प्रयत्न करतो आहे, गोड करून घ्या.
तुला आठवू कसे प्रभूजी, तुला आठवू कसे. एवढं भाऊंनी म्हणून दाखवलं आणि मग सुलूताईंना म्हणायला सांगितलं. सुलूताईंनी म्हटलं, तुला आठवू कसे प्रभूजी, तुला आठवू कसे, आळविले तुझ भक्तवरांनी, मला न जमणे तसे प्रभूजी, तुला आठवू कसे. संसाराची मजजी माया, वैराग्याते नेई विलया, तुझे न मजसी पिसे प्रभूजी, तुला आठवू कसे. आठवती मज गुण सर्वांचे, गाणे आवडे मज लेकीचे. लेकीकडून गाणं गाऊन घेतलं होतं त्याच वेळा, त्यात ह्या ओळी आहेत. गाणे आवडे मज लेकीचे, गाऊ तुझे गुण कसे प्रभूजी, तुला आठवू कसे. सुलूताई गात असताना मोठ्या मायेनं भाऊ तिच्याकडे बघत होते. त्याचवेळी काहींचे वर्णन आहेत, ते आपल्याला संदर्भाने लक्षात येतील. मौन बोचते मज उजवाचे, उज्ज्वल काका, मौन बोचते मज उजवाचे, जेवण आवडे शैलुकराचे. शैलूताई चिंतामणी काकांची बहीण, विठू काकांची मुलगी, तिचा उल्लेख. जेवण आवडे शैलुकराचे, स्मरण घडावे कसे प्रभूजी, तुला आठवू कसे. त्यावेळी भाऊंनी मला वाटतं या ठिकाणी आळवू असं म्हटलं तर का आठवतं, पण आता या ठिकाणी आहे तुला आठवू कसे म्हटलं. अविनाशी तू चिंता त्याची, प्रकाश तवपण भीती मिराची. त्यावेळी रामभाऊ जोशींचे पुत्र अविनाश प्रकाशची जोडी त्या ठिकाणी होती.
अविनाशी तू चिंता त्याची, प्रकाश तव पण भीती तिमिराची. निरांजन हे असेच प्रभूजी, तुला आठवू कसे. चिंतामणी हा घरात असता, विठूकाकांचे चिरंजीव चिंतू काका. चिंतामणी हा घरात असता, दारिद्र्याची जाळीत चिंता, भक्ती मनाला नसे प्रभूजी, तुला आठवू कसे. दीन असा मी हीन परीना, मी अशा रीतीनं दीन झालेलो असलो तरी हीन मात्र मुळीच नाही बरं का. संसारी माणसाचं लक्षण कसं आहे ते या कवितेत आपल्याला दिसतंय. दीन असा मी हीन परीना, शरण शरण मी तुझिया चरणा, भाव जरी ना वसे प्रभूजी, तुला आठवू कसे. प्रभूजी तुला आठवू कसे. त्याच सुमाराची, म्हणजे साधारण 18 मार्च 1963 असा उल्लेख या कुसुममाला संग्रहामध्ये आहे. ही मालकंस रागातली कविता आहे. ही भाऊंनी स्वतः वाचून आम्हाला दाखवली होती, नवा नकाशा. तेव्हा हे शीर्षक मला आठवतं, म्हणजे या ओळी आठवतं त्या नव्या जगाचा नवा नकाशा, जुन्या दिशेवर आपुल्या आशा, स्थापू नका रे स्थापू नका, ती सापडली. ऐकूया नवा नकाशा. मालकंस रागात आहे, पण ते त्या रागात मी म्हणत नाही आहे, मला जमणार नाही, मला राग येत नाही. तेव्हा भाऊंनी जशी आम्हाला म्हणून दाखवली तोच ढंग तोच रंग आपल्याला ऐकवतो. नव्या जगाचा नवा नकाशा. नव्या जगाचा नवा नकाशा, जुन्या दिशेवर आपुल्या आशा, स्थापू नका रे स्थापू नका. नव्या जगाचा नवा नकाशा. निकष नीतीचा जुना न चाले, नवा कायदा नवीन पाऊले. निकष नीतीचा जुना न चाले, नवा कायदा नवीन पाऊले. टाकायाला विसरू नका रे विसरू नका. नव्या जगाचा नवा नकाशा, जुन्या दिशेवर आपुल्या आशा, स्थापू नका रे स्थापू नका. तुम्ही आणखी तुमचे सारे, तुम्ही आणखी तुमचे सारे, अर्पुनी राखा ही सरकारे.
तुम्ही आणखी तुमचे सारे अर्पुनी राखा ही सरकारे, मायापाशी गुंतू नका रे गुंतू नका. नव्या जगाचा नवा नकाशा, जुन्या दिशेवर आपुल्या आशा स्थापू नका रे स्थापू नका. मरावयाला शिका म्हणे जग, मरावयाला शिका म्हणे जग, जगावयाची उगाच तगमग. मरावयाला शिका म्हणे जग, जगावयाची उगाच तगमग. करू नका कुणी करू नका, नव्या जगाचा नवा नकाशा, जुन्या दिशेवर आपुल्या आशा स्थापू नका रे स्थापू नका. ज्याला थोडं सरकास्टिक म्हणतात की नाही जरा, किंवा उपरोधिक अशी कविता. देशासाठी व्हा संन्यासी, देशासाठी व्हा संन्यासी, आगंतुक तुम्ही जगी मिराशी. देशासाठी व्हा संन्यासी, आगंतुक तुम्ही जगी मिराशी. वागू नका रे वागू नका, नव्या जगाचा नवा नकाशा, जुन्या दिशेवर आपुल्या आशा स्थापू नका रे स्थापू नका. देवभक्तीचा टाकुनी धोंडा, देवभक्तीचा टाकुनी धोंडा, राष्ट्रभक्तीचा उभवा झेंडा. भ्रमात कुठल्या राहू नका रे राहू नका. नव्या जगाचा नवा नकाशा, जुन्या दिशेवर आपुल्या आशा स्थापू नका रे स्थापू नका. मानवता नाचवा जिभेवर, मानवता नाचवा जिभेवर, पण सैतानीला धरा उरावर. करणीला या चुकू नका रे चुकू नका. नव्या जगाचा नवा नकाशा, जुन्या दिशेवर आपुल्या आशा स्थापू नका रे स्थापू नका. करावया जग स्मशान सारे, करावया जग स्मशान सारे, ह्या प्रगतीचे शिरले वारे. मागे कोणी राहू नका रे राहू नका. नव्या जगाचा नवा नकाशा, जुन्या दिशेवर आपुल्या आशा स्थापू नका रे स्थापू नका. या संग्रहातली आणखी एक कविता, ही 164 नंबरची कविता आहे, 293 पानावरती, का रे माझ्या मना. मिश्र काफी रागातली आहे, पण मी म्हणून दाखवतो नुसती, म्हणजे वाचून दाखवतो. ही कवितासुद्धा सुलताईंकडून आम्हाला ऐकवली गेली त्यावेळी. का रे माझ्या मना.
का रे माझ्या मना विसरसी चरणा, जेणे संकटी दारुणा मुक्त केले. दाखवूनी माया भय उभे केले, ज्ञान तुला दिले कृपावंते. कृपेवीण ज्याच्या जग शून्य झाले, त्याने उरी धरले तेव्हा तुझ. शरण शरण जावे त्या चरणा, रामाची करुणा येईल त्या. का रे माझ्या मना विसरसी चरणा, जेणे संकटी दारुणा मुक्त केले. मित्रो, या कवितेनं आजचा हा भाग समाप्त करूया. आणखी जे काही 3-4 कण उरलेले आहेत ते पुढच्या भागात त्यांचा आस्वाद घेऊ. जे मला आठवलं, म्हणजे जे प्रत्यक्ष भाऊंनी म्हणून दाखवलं ते ऐकण्याचं भाग्य लाभलं, ते ऐकल्या आपल्याला शेअर केलं. तेव्हा या कवितेत शेवटी म्हटल्याप्रमाणे, शरण शरण जावे त्या चरणा, रामाची करुणा येईल त्या. त्या रामाप्रती, रामचंद्र गुरूंप्रती शरण जाऊन त्यांची करुणा भागती भाकावी एवढीच मनोमन इच्छा करून कृपाप्रसादाची वाट पाहावी ही मनोमन धारणा घेऊन या ठिकाणी आजचा हा भाग समाप्त करूया. आपल्याला आवडला असेल कृपया लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमंडळींना पाठवा आणि चॅनलला जाऊन सबस्क्राईब.